चिपळूण येथील 75 फुटी राष्ट्रध्वजाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, विद्यमान आमदार माननीय भास्कर जाधव साहेब, विद्यमान आमदार शेखर निकम सर, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आमचे सर्व माजी सैनिक, माजी सैनिकांचे कुटुंबीय, चिपळूणवासीय विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, पालकमंत्री या नात्यानं मला यायला उशीर झाला त्याबद्दल सर्व माजी सैनिकांची आणि व्यासपीठावरच्या सगळ्याच दिग्गजांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. परंतु हे देखील आपल्या सगळ्यांना माहिती असलं पाहिजे की रत्नागिरी जिल्हा महाराष्ट्रातला पहिला असा जिल्हा आहे की त्या जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी 75 फुटी राष्ट्रध्वज आपण उभारतोय. आणि हा राष्ट्रध्वज उभारत असताना त्याच्यापासून तरुणांनी प्रेरणा घेतली पाहिजे, कायमस्वरूपी तरुणांमध्ये देशभक्ती जागृत असली पाहिजे. या भावनेतनं नियोजन मंडळाच्या निधीतनं हे पैसे आम्ही वर्ग केलेले आहेत. आजचा हा कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी आणि नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. पण जाधव साहेब, हा कार्यक्रम 5 दिवसापूर्वी ठरलेला आहे आणि 5 दिवसापूर्वी स्पष्ट पद्धतीनं निमंत्रण पत्रिका मी स्वतः बघितलेली आहे. गुहागरचा जरी कामगार विभागाचा कार्यक्रम असेल किंवा चिपळूणचा असेल, पालकमंत्र्याच्या हस्ते त्याचं वितरण करावं हा GR जरी असला तरी त्याच्यामध्ये देखील आमदारांचं नाव आहे की नाही हे जाणीवपूर्वक प्रांताधिकारी 5 दिवसापूर्वी बघितलेलं होतं. आणि 5 दिवसापूर्वी जर कार्यक्रम आला असेल, मी जबाबदारी पालकमंत्री म्हणून मी स्वीकारतो, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही आणि म्हणूनच उशिराबद्दल दिलगिरी व्यक्त केली. पण 5 दिवसापूर्वी जर कार्यक्रम आपल्याकडे आलेला आहे तर 5 दिवसापूर्वीच लोकप्रतिनिधींना आपण सांगणं गरजेचं होतं. भविष्यामध्ये ही सुधारणा अधिकाऱ्यांकडनं झाली पाहिजे, हीच माझी पालकमंत्री म्हणून सूचना आहे. कारण हा एका पक्षाचा कार्यक्रम नाही, हा राष्ट्रध्वजाचा लोकार्पण सोहळा आहे आणि भविष्यामध्ये आपल्या जिल्ह्याकडनं महाराष्ट्रातले बाकीचे जिल्हे आदर्श घेणार आहेत की या जिल्ह्याच्या प्रत्येक तहसीलदार ऑफिसला असेल किंवा शासकीय जागेवर असेल, तालुक्याच्या ठिकाणी 75 फुटी ध्वज आणि महाराष्ट्रातला सगळ्यात उंच ध्वज जर कुठे असेल 175 फुटाचा, तर माझ्या जिल्हाधिकाऱ्यांच्या पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आम्ही उभा केलेला आहे. आणि याचा फक्त उहापोह जो झाला तो एवढ्यासाठीच आहे की तरुणांमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची देशभक्ती ही निर्माण झाली पाहिजे आणि आपला राष्ट्रध्वज हा कायमस्वरूपी त्यांच्या मनामध्ये आणि हृदयामध्ये असला पाहिजे.
मी काल देखील एका कार्यक्रमामध्ये सांगितलं की ज्यांच्या ताब्यामध्ये हा आता ध्वज आहे त्यांनी या ध्वजाचा अवमान होणार नाही याची देखील दक्षता घेतली पाहिजे. याची चांगल्या पद्धतीनं काळजी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. अनेक कार्यक्रम या ध्वजाच्या समोर झाले पाहिजेत. मग ज्याचा उल्लेख आदरणीय भास्कर जाधव साहेबांनी केला. मी तर कालच जिल्हा प्रशासनाला अशा सूचना दिलेल्या आहेत की वर्षातनं एक दिवस ठरवून सगळ्या प्राथमिक शाळा आणि माध्यमिक शाळांचं राष्ट्रभक्तीपर गीतांचा समूह गानाचा कार्यक्रम हा डीपीसीतनं आम्ही करू. त्याचं जे काय बक्षीस असेल ते आम्ही नाविन्यपूर्ण बंद देऊ, परंतु देशभक्ती जर जागृत करायची असेल तर असे कार्यक्रम देखील माध्यमिक आणि प्राथमिक शिक्षणामध्ये झाले पाहिजेत. ही देखील पालकमंत्री या नात्यानं मी कालच भावना व्यक्त केलेली आहे. आणि आजच्या कार्यक्रमासाठी माजी सैनिक उपस्थित आहेत म्हणून तुमच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट फक्त मी सांगतो की आज जे आम्ही सुखानं झोपतोय, सुखानं जे काही वावरतोय समाजामध्ये, त्याचं आणि फक्त आणि फक्त कारण हे माजी सैनिक आहेत आणि आता असलेले आजी सैनिक आहेत. त्यांनी बॉर्डरवर राहून जर आम्हाला संरक्षण दिलं नाही, जनतेला संरक्षण दिलं नाही, तर आम्ही देखील बाकीच्या राष्ट्रांप्रमाणे चांगल्या पद्धतीनं जगू शकत नाही. आणि म्हणून भारताची सगळ्यात मोठी ताकद काय तर ते माजी सैनिक आणि असलेले आजी सैनिक आहेत. आणि म्हणून तुमच्यासमोर नतमस्तक होण्यासाठी आजच्या कार्यक्रमाचं आयोजन करावं या माझ्या स्पष्ट सूचना प्रशासनाला दिलेल्या होत्या. आणि तुमच्या माहितीसाठी आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या माहितीसाठी अजून एक गोष्ट सांगतो. राज्याचा उद्योगमंत्री म्हणून जाधव साहेब मी काम करतोय. या 2 वर्षामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रकल्प यावेत यासाठी प्रामाणिकपणाचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याने केला. पण या ध्वजाच्या समोर सांगताना मला आनंद होतोय की 2 दिवसापूर्वी राज्यानं निर्णय घेतला, अंबानी ग्रुपचा डिफेन्सचा पहिला देशातला प्रोजेक्ट 10,000 कोटी रुपयाचा जर कुठे होत असेल तर तो आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होतोय आणि त्याच्यातनं देखील फार मोठी बेरोजगारी दूर होणार आहे. मी डिफेन्सच्या प्रोजेक्टबद्दल का सांगितलं त्याला देखील कारण आहे. या डिफेन्समधनं शस्त्रास्त्र तयार केली जाणार आहेत आणि भविष्यामध्ये कंपनीकडनं असं सांगण्यात आलेलं आहे की राज्यामध्ये असेल, देशामध्ये असेल किंवा जगाच्या पातळीवर असेल, कारण तो जो बनणारा माल आहे तो 80% एक्सपोर्ट होणार आहे आणि म्हणून जगाच्या पातळीवर असेल, ज्या ज्यावेळी अशा अत्यावश्यक बाबींची आवश्यकता लागेल, त्याच्यामध्ये वेपन्स असतील किंवा मिसाईल्स असतील, तर त्या मिसाईल्सवर पुढच्या 2 वर्षानंतर लिहिलं जाणार आहे की मेड इन रत्नागिरी आणि ही सगळी आयुधं डिफेन्सची ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तयार होणार आहेत आणि तो प्रोजेक्ट अंबानी ग्रुप रत्नागिरी जिल्ह्यामध्ये करतोय. त्याचा MOU देखील येत्या 2-3 दिवसामध्ये होणार आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा इथल्या सगळ्या तरुणाईला मला विनंती करायची आहे की राज्याचं हित, देशाचं हित हेच आपलं हित असलं पाहिजे आणि याच भावनेतनं भविष्यामध्ये या जिल्ह्यातल्या तरुणांनी आणि तरुणींनी काम करावं एवढीच विनंती पालकमंत्री या नात्यानं करतो. पुन्हा एकदा या कार्यक्रमाला उशीर झाला, फक्त या कार्यक्रमातला फरक असा सांगतो देतो साहेब, त्याला पैसे द्यायचे देतो. त्या कार्यक्रमातला फक्त फरक सांगतो की 26 जानेवारी असेल, 15 ऑगस्ट असेल किंवा 1 मे असेल, याचे झेंडावंदनाचे जी काय टायमिंग आहे ती शासनाकडनं फायनल करून जाधव साहेब आपल्याला दिली जातात. परंतु हा ध्वजारोहणाचा कार्यक्रम होता. तुम्ही केलेली सूचना पुढच्या उद्घाटनाच्या बाबतीमध्ये तशीच्या तशी पालकमंत्री म्हणून माझ्याकडनं अंमलात आणली जाईल. परंतु देशासाठी, राष्ट्रासाठी आणि या झेंड्यासाठी आम्ही सगळे पक्ष बाजूला ठेवून राष्ट्रहित जपतो हे सगळ्यांनी व्यासपीठावर दाखवलं, त्याबद्दल देखील त्यांच्या सगळ्यांचे आभार मानतो आणि माझा.